पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
देशातील सर्वात मोठा गृहप्रकल्पाचा लोकार्पण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी 19 जानेवारीला सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. प्राथमिक माहितीनुसार 10 वाजून 45 मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर येथील सोलापुरातील कुंभार येथे साकारण्यात आलेल्या रेनगर गृह निर्माण संस्थेतील 15,000 घराचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. त्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून भाजपच्या मातब्बर नेत्यांनी जिल्ह्यात तळ ठोकला आहे. कार्यक्रम यशस्वी पार करण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनोगत ऐकण्यासाठी आमदार खासदारांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे. त्याच पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात देखील पंढरपूर मंगळचे लोकप्रिय आमदार समाधान आवताडे यांनी भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना या कार्यक्रमात सहभाग नोंदवा असे आवाहन केले आहे. तसेच मोदींच्या सभेसाठी आवताडे यांनी ननवरे यांना पंढरपूरच्या कार्यकर्त्यांची जबाबदारी दिली होती. त्याचीच दखल घेत आवताडे कट्टर समर्थक समाजसेवक संजय बाबा ननवरे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यावर कार्यक्रमस्थळी शेकडो कार्यकर्ते घेऊन जाणार असल्याची माहिती समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी Solapur Viral News चॅनलशी बोलताना दिली. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा हा सातत्याने चर्चेत आणि लोकप्रिय ठरत असल्याचे दिसत आहे.